पाटोदा परिसरामध्ये सतत दररोज पाऊस होत असल्यामुळे पाटोदा परिसरातून येणारा जो पाण्याची आवक आहे ते दररोज वाढत आहे. आजची ही जी परिस्थिती आहे, कळंबजवळील मांजरा नदीच्या पुलावरची ही आपण दृश्य पाहू शकतो. जो जुना पूल आहे त्या पुलाच्या जवळपास रस्त्याच्या लेवलवर पाण्याचा फ्लो सुरू आहे. नवीन पुलाखालील ही आपण दृश्य पाहू शकतो, पाण्याचा किती वेगाने आवक सुरू आहे. पुढे ही अशाच पद्धतीने मांजराकडे जाणारा नदीचा प्रवाह आहे. ही नदी थेट जाऊन मांजरा धरणाला जाऊन मिळते. हा हे पूर्ण पाणी मांजरा धरणात साठा होत असल्यामुळे अंबेजोगाई, केज, धारूर, कळंब, लातूर सह पाच शहराला या धरणातून पाण्याचा पुरवठा पाणीपुरवठा होतो. त्यामुळे या शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सध्या तरी या भागातील प्रशासनाच्या जीवाजीव आला आहे. नगर परिषद, महानगरपालिका प्रशासन काळजीत होते. पाण्याचा साठा कमी झाल्यामुळे मांजरा धरणातील नेमकं काय करावे हे सुचत नव्हते. मात्र आता दिलासा.